आहे.
गुंडपंत गाडगे, तालुका मंगळवेढा बोलते.
येस मॅडम, आपले ग्रेट, येस, खूप ग्रेट कोच यांची टीम तुम्हाला लाभलेली आहे मॅडम. सर छान असा बदल त्यांनी सर्वांमध्ये आज घडवत आहे. मिशन फिट इंडियामध्ये मारुती धवले सर, कुणाल गाडगे सर सामील झालेले आहेत, त्यातीलच तुम्ही एक सदस्य आहात. खरंच खूप छान, आपण लकी आहोत की या मिशन फिट इंडियामध्ये आपण सामील झालेलो आहोत. मॅडम, किती दिवस झाले या रॉयल फिटनेस फॅमिलीला जोडून?
मला दीड वर्ष झालं मॅडम ह्या फॅमिलीशी जोडून.
येस, दीड वर्ष झाले तुम्ही या रॉयल फिटनेस फॅमिलीला जोडून.
हो मॅडम.
येस, आता मी मॅडम एक प्रश्न विचारते, आज अनुभव किती वेळा दिलेला आहात या फॅमिलीला?
हा. दोन वेळा दिला, दोन वेळा.
दोन वेळा दिलेला आहे. खरंच खूप छान. बघा, आम्ही बरेच जणांनी म्हणत असतो दीड दीड वर्ष झालं मॅडमांना या फॅमिलीला जोडून. बरेच जण आहेत की खूप खूप वर्ष झालेले आहे ते रॉयल फिटनेस फॅमिलीला जोडून, पण अनुभव देत नाहीत, अनुभव देत नाहीत. आता पाहू शक पाहूया आपण, विचारूया मॅडमांना त्यांच्यात काय बदल झालेला आहे. येस मॅडम, या फॅमिलीला जोडण्याचे कारण काय होते दीड वर्षापूर्वी?
मॅडम, कारण तर होतं म्हणजे आधी मला वाटायचं मी खूप फिट आहे, मला काय वाट चांगलं ही म्हणजे तब्येत चांगली आहे, काय वाटत नव्हतं असं वाटायचं मला. पण जेव्हा आमची मारुती दवले सरांचं वजन चेक करून गेल्यावर मला वजन वाढलं आणि कमी करावं लागते ही केळ माझा हादरले आणि मी मग त्या वेळ त्यावेळेसपासून मी जॉईन झाले मॅडम.
येस मॅडम, काय करता आपण? काय करता म्हणजे तुमचा व्यवसाय?
गृहिणी आहे मॅडम आणि शेती काम पण करते.
येस, शेती काम करतात आणि मॅडम गृहिणी आहे. खरंच आज आपण बरेच जण शेतकरी आहोत, बरेच जणांना वाटतं आपण शेतकरी आहोत, आपण फिट आहोत, कारण की त्यांची एक दिवसाची दिनचर्या असते, रोज उठ काम करायचं हे शेतात आणि कष्टाचं काम असतं.
हा.
Yes madam.
शेतीत काम करून आपण फिट नसतो मॅडम, नुसतं काम करून काही उपयोग नाही. काम तर सगळेच करतात, पण आतून आणि सर्व फिट व्हायला व्यायाम आणि सकल संतुलित आहार ही गरजेचाच आहे.
येस येस, पाहू शकता आम्ही कोणी नाही तर स्वतः मॅडम एक शेतकरी असून सुद्धा मॅडम बोलतात की स्वतः फिट असणं हे खूप गरजेचं आहे. मॅडम, आता या रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये जोडल्यानंतर काय असे बदल झालेत तुमच्यात?
मॅडम, मला काय दुसरा त्रास होता, माझ्या टाचा खूप दुखत होत्या आणि उठताना बसताना एवढा कंटाळा येत होता की काहीतरी काम करायचं झालं तर कंटाळा येत होता, कधी उठायचं वाटायचं असं वाटत होतं. पण आता मी ज्या जेव्हापासून या फॅमिलीमध्ये जॉईन झाले तेव्हापासून मला खूप हलकं वाटतंय.
येस, आणि तुम्ही बोललात मॅडम, जेव्हा सरांनी तुमचं कार्डा स्कॅन मशीनवर तुमचं वजन जेव्हा चेक केलं तेव्हा तुम्ही हादरल्या हादरल्या बोललात. नक्की वजन किती मॅडम?
हा, माझं चौसष्ट किलो होतं मॅडम.
चौसष्ट किलो वजन होतं आणि सरांनी तुम्हाला किती केजी वजन पाहिजे असं सांगितलं तुमचं?
माझं चाळीस सांगितलं होतं, पण आता मी चोपन्न वर आहे.
चाळीस सांगितलं होतं, आता तुम्ही चोपन्न वर आहे. म्हणजे याचा अर्थ की तुम्ही दहा केजीचा फॅट लॉस केलाय मॅडम.
हो मॅडम.
येस, अजून तुम्हाला थोडंसं फॅट लॉस करायचं आहे. तर मॅडम, जे आता दहा केजीचा फॅट लॉस तर झालेलाच आहे मॅडम, त्याबरोबर तुमच्या ज्या काही डिसऑर्डर होत्या त्या काही फरक पडलेला आहे का त्याच्यामध्ये?
पूर्ण कमी झाले मॅडम. माझ्या टाचा दुखत होत्या, पूर्ण कमी झालेल्या आहेत त्या. आणि मला एकदम असं छान वाटतंय, दिवसभर फ्रेश वाटतंय.
येस येस, पाहू शकता मॅडम एक शेतकरी असून सुद्धा की आज फ्रेश वाटतंय. आता विचार करा की जर मॅडम एवढ्या गावच्या ठिकाणी राहत आहेत आणि एवढ्या सुंदर अशा नैसर्गिक हवेमध्ये आहेत, तरी मॅडम कुठेतरी आपल्याला आळस वगैरे जाणवत होता. तुम्ही बोललात की दिवसाला कंटाळा यायचा कामाला वगैरे. आज तुमचा उत्साह आहे पूर्ण.
हो. आज मी दिवसभर जरी काम केलं तर मला कंटाळा येत नाही. किती पण काम केलं तर काही सुद्धा वाटत नाही. मी साडेचारला उठून सकाळी फॅमिली संघ जॉईंट होते मॅडम, आणि संध्याकाळी दहा वाजते मला झोपायला, तरी पण सकाळी उठायला आळस येत नाही.
येस येस, खूप छान. बघा, तुमच्या कोचने इथे चॅट बॉक्समध्ये सांगितलेलं आहे तुमचं आयडियल वेट अठ्ठेचाळ आहे मॅडम, अठ्ठेचाळ.
अठ्ठेचाळीस.
हा, अठ्ठेचाळ आहे. तुम्हाला अजून फक्त सहा केजीचा फॅट लॉस करायचे. किती? फक्त सहा केजी. होणार का मॅडम हे सहा केजी कमी?
होणार मॅडम.
येस, होणार. आणि या मॅडम, आता एवढा छान असा बदल घडलेला आहे, तर हे सर्व कशामुळे शक्य झाले?
रोज व्यायाम आणि सकस संतुलित आहार आणि कोचचं मार्गदर्शन.
येस, अजूनही मॅडम तुम्ही रोज सकस संतुलित आहार घेत आहात?
हो, एक टाइम घेते मॅडम.
येस, आता बघा, एक टाइम तर तुम्ही आता घेतच आहात, पण मी तर तुम्हाला सजेस्ट करेल, हे जे सहा केजीचा फॅट लॉस राहिलेला आहे ना, यासाठी तुम्ही आहे ना वेट लॉस मॅरेथॉन मध्ये भाग घ्या.
ओके.
येस, तुमच्याच आरजी मधून एक सर आहेत, त्यांनी दहा दिवसामध्ये साडे दहा किलो वजन कमी केलेलं आहे. दहा दिवसामध्ये साडे दहा किलो भीमराव सर आहेत, त्यांनी दहा दिवसामध्ये साडे दहा केजी वजन कमी केलेलं आहे. तुमचं तर फक्त सहा केजीचा फॅट लॉस करायचा आहे, तर तुम्ही एकदा येस तुम्ही भाग घ्यायचा आहे मॅडम वेट लॉस मॅरेथॉन मध्ये.
करणार. Yes madam.
Yes, अजून काय सांगू इच्छिता, म्हणजे तुमच्यामध्ये असे छान असे बदल घडले त्याबद्दल?
अजून मला असं म्हणजे आळस येत नाही मॅडम आणि मी धन्यवाद देते सकस संतुलित आहारांना आणि माझ्या कोचला.
येस येस thank you बोललंच पाहिजे आपल्या.
रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये आधी सुरुवात माझ्या मिस्टरांनी केली, नंतर माझ्या मुलाने आणि नंतर मी केली मॅडम. मिस्टरांचा बदल बघून आम्ही फॅमिलीशी जॉईन झालो.
खूपच छान. पूर्ण फॅमिली या रॉयल फिटनेस फॅमिलीला जोडलेली गेलेली आहे नक्कीच, कारण की एकटं फिट नाही व्हायचं, सुरुवात ही आपल्या कुटुंबापासून करायची असते. कारण की आपलं जेव्हा कुटुंब हसरं खेळकं असेल ना, तेव्हा नक्कीच तुमचा आनंद हा गगनात मावेनासारखा असतो. कारण की बघा, घरातील एखादी व्यक्ती जरी आजारी असेल, कुठेतरी त्याला काही ना काही प्रॉब्लेम्स असतील, तरी कुठे आपण तरी डिस्टर्ब असतो. पण जेव्हा आपली फॅमिली फिट असते ना, तेव्हा आपण जगातले सगळ्यात श्रीमंत माणूस असतो.
Yes yes.
Yes, खूप छान वाटलं मॅडम आपल्याशी बोलून. आणि मी तर सजेस्ट केलंय, तुम्ही वेट लॉस मॅरेथॉन मध्ये एकदा भाग घ्या. तर तुम्ही तुमच्या कोचला विचारायचं आहे, तुमचे कोच नक्कीच तुम्हाला गायडन्स करणार आहेत.
येस मॅडम, मी एकदा ते घेतला होता.